रायगड जिल्ह्यातील पनवेलमध्ये काल रात्री एक धक्कादायक घटना घडली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी थेट एका डान्सबारवर हल्ला केला आणि तो पूर्णपणे उद्ध्वस्त केला. नाईट रायडर्स नावाच्या या बारवर मनसेने रुद्रावतार धारण करत केलेल्या या कारवाईने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेने अवैध डान्सबारच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मनसेने या कारवाईतून महाराजांच्या पावनभूमीत डान्सबारला थारा नाही असा स्पष्ट संदेश दिलाय. नेमकी ही घटना कशी घडली आणि यामागे मनसेची भूमिका काय, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
काल रात्री पनवेल शहरातील नाईट रायडर्स बारमध्ये अचानक मोठा गोंधळ सुरू झाला. डान्सबार संस्कृती विरोधात नेहमीच आक्रमक भूमिका घेणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी अचानक या बारवर धडक दिली. हातात मनसेचा झेंडा घेत कार्यकर्त्यांनी जय शिवाजी जय भवानीच्या घोषणा देत बारमधील सर्व फर्निचर, काचा आणि सामानाची तोडफोड केली. अवघ्या काही मिनिटातच हा संपूर्ण बार उद्ध्वस्त झाला. मनसेच्या कार्यकर्त्यांनी महाराजांच्या पावनभूमीत असल्या डान्स बारला जागा नाही असा इशारा देत कार्यवाही केली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत मनसेचे कार्यकर्ते तिथून निघून गेले होते. पोलिसांनी पंचनामा केला असून सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुराव्यांच्या आधारे तोडफोड करणाऱ्या अज्ञात कार्यकर्त्यांचा शोध सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे पनवेल शहरातील अवैध डान्स बारच्या मुद्द्याला पुन्हा एकदा वाचा फुटली आहे. स्थानिकांमध्येही या कार्यवाहीबद्दल संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काहींनी मनसेच्या या कृतीचे समर्थन केले आहे, तर काहींनी कायदा हातात घेतल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे.
एकीकडे मनसेने आपल्या मनसे स्टाईल आंदोलनाने पुन्हा एकदा लक्ष वेधून घेतले आहे, तर दुसरीकडे पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पनवेलमध्ये अशा प्रकारे अवैध डान्सबार खुलेआम कसे सुरू आहेत असा सवाल आता विचारला जात आहे. मनसेच्या या कारवाईमुळे इतर अवैध डान्सबार चालकांमध्येही भीतीचं वातावरण पसरलं आहे. या घटनेवर पुढील काळात काय घडामोडी होतात, पोलीस आरोपींना कधी पकडतात आणि यावर सरकारची काय भूमिका राहते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.